नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, अनु बंदोपाध्याय लिखित बहुरूप गांधी या पुस्तकाचा अनुवाद केला आहे शोभाताई भागवत यांनी आणि आज Archana ताई आपल्याला या बहुरूप गांधी या पुस्तकातील पुढची गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे नोकर. चला तर मग ऐकूयात नोकर. आश्रमात गांधीजी नोकर चाकराणी करायची अनेक कामं करत. त्यापूर्वी जेव्हा ॲटर्नी म्हणून ते हजारो रुपये मिळवत तेव्हा रोज सकाळी ते नियमितपणे गहू दळत असत. कस्तुरबा आणि मुलेही त्यांना मदत करत, त्यामुळे त्यांना ताजी जाडसर कणिक मिळायची. कोंड्यासकट पूर्ण अन्नाच्या पोळ्या करता यायच्या. साबरमती आश्रमात गांधीजींनी हे काम चालू ठेवलं. जातं दुरुस्त करण्यात ते तासन तास घालवत. एकदा कोणीतरी तक्रार केली की आश्रमात पुरेसं पीठ नाही, तेव्हा गांधीजी ताबडतोब उठले आणि गहू दळायला त्यांनी हात लावला. दळण्यापूर्वी ते धान्य निवडत असत. आश्रमाला भेट देणाऱ्यांना नेहमी गांधीजी धोतर नेसून धान्य निवडत असताना दिसत असत. बाहेरच्या लोकांदेखत कोणतंही काम करायला त्यांना लाज वाटत नसे. एकदा स्वतःच्या इंग्रजीचा अभिमान असलेला एक कॉलेज कुमार गांधीजींना भेटायला आला आणि म्हणाला, बापू, माझी काही मदत होण्यासारखी असेल तर सांगा. त्याची अपेक्षा होती की बापू त्याला काही लिखापडीचं काम देतील. गांधीजींच्या ते लक्षात आलं आणि ते म्हणाले, बरं, आता तुला थोडा वेळ काढता येत असेल तर हे ताटभर गहू निवडून दे बरं. त्याची पंचाईत झाली. एक तासभर गहू निवडल्यावर त्याची दमछाक झाली आणि थकलेल्या आवाजात त्याने गांधीजींचा निरोप घेतला. काही वर्ष गांधीजींनी आश्रमात कोठीदाराच्या मदतनीसाचे काम केले. सकाळच्या प्रार्थनेनंतर ते स्वयंपाकघरात भाज्या चिरायला जात असत. त्यांना जर कुठे कचरा किंवा जळमट दिसली तर सहकाऱ्यांना ते फैलावर घेत. भाज्या, फळं, धान्य यांचं आहारमूल्य ते जाणत होते. त्याचं महत्त्व त्यांना चांगलं माहीत होतं. एकदा एका आश्रमवासियाने बटाटे न धुताच कापले. गांधीजींनी त्याला समजावून सांगितलं की बटाटे किंवा लिंबे कापण्यापूर्वी का धुतली पाहिजेत. एकदा एक सहकारी नाराज झाला कारण त्याला काळे डाग पडलेली केळी दिली होती. गांधीजी म्हणाले, त्यांनी मुद्दामच ती केळी त्याला दिली कारण त्याच्या पचनशक्तीला ती पिकलेली केळीच योग्य होती.
गांधीजी स्वतः जेवणाचं वाटप करत, त्यामुळे त्यांना कधी अन्नाबद्दल तक्रार करायला संधी मिळत नसे. दक्षिण आफ्रिकेतल्या तुरुंगात ते शेकडो कैद्यांना दररोज दोनदा जेवण वाढण्याचं काम करत असत. आश्रमातला एक नियम असा होता की प्रत्येकाने आपापली भांडी स्वच्छ करायची. स्वयंपाकाची भांडी लोक आळीपाळीने गट करून घासत असत. एकदा गांधीजींनी स्वयंपाकाची मोठी भांडी घासायला घेतली. हाताला राख लावून गांधीजी एक पातेलं घासत होते. कस्तुरबा तिथे आल्या आणि त्यांना तिथून उठवत म्हणाल्या, हे तुमचं काम नाही, इथे खूप लोक आहेत हे करायला. गांधीजी तेव्हा उठले आणि त्यांना ते काम दिलं. घासायला घेतलेलं भांडं चकाकू लागेपर्यंत त्यांचं समाधान व्हायचं नाही. तुरुंगात एका कैद्याने घासलेली भांडी त्यांना पसंत पडली नाहीत, तेव्हा त्यांनी लोखंडाची भांडी घासून कशी चांदीसारखी चमकतात त्याचं प्रात्यक्षिकच दाखवलं होतं. आश्रमाचं बांधकाम चालू होतं तेव्हा काही पाहुण्यांना तंबूत झोपावं लागलं. एकाला आपलं अंथरूण कुठं ठेवायचं माहीत नव्हतं, त्यामुळे त्याने ते गुंडाळून ठेवलं. तो चौकशीला गेला. तो परत आला तर गांधीजी खांद्यावरून त्याची वळकटी व्यवस्थित घेऊन चालले होते. आश्रमापासून थोड्या लांबच्या अशा विहिरीवरून पाणी आणणं हे रोजचं काम होतं. एकदा गांधीजींना बरं नव्हतं आणि तरी त्यांनी दळणाचं काम केलेलं होतं. एका सहकाऱ्याला असं वाटलं की आता गांधीजींनी जास्त काही कष्टाचं काम करू नये आणि त्याने सगळी लहान मोठी भांडी भरून टाकली. गांधीजींना हे आवडलं नाही. त्यांना वाईट वाटलं आणि त्यांनी एक लहान मुलाचा टब उचलला आणि त्यात पाणी भरून डोक्यावरून घेऊन आले. त्या सहकाऱ्याला पश्चात्ताप झाला. शारीरिकदृष्ट्या अगदीच अशक्य असल्याशिवाय गांधीजींना केवळ आपण महात्मा आहोत म्हणून किंवा वयस्कर आहोत म्हणून कोणतेही रोजचे काम टाळलेलं आवडायचंच नाही. कुठलंही काम करण्याची विलक्षण शक्ती आणि इच्छाशक्ती त्यांच्यापाशी होती. थकवा त्यांना माहीतच नव्हता. कित्येक दिवस त्यांनी चोवीस पंचवीस मैल स्ट्रेचरवरून माणसं वाहण्याचं काम केलं. ते खूप चालत असत. टॉलस्टॉय फार्मवरून ते रोज बेचाळीस मैल चालायचे. बरोबर घरी केलेली न्याहारी घेऊन ते पहाटे दोन वाजता चालायला सुरुवात करत, खरेद्या करत आणि संध्याकाळी परत येत. इतर मित्रमंडळी आणि तरुण सहकारी त्यांच्या त्या उदाहरणाचं आनंदाने अनुकरण करत असत. एकदा काही कामगार लोक तलावाचे काम करत होते. एका सकाळी ते कामानंतर त्यांची फावडी, खोरी, घमेली घेऊन परत आले तर त्यांच्यासाठी गांधीजींनी फळांच्या नाश्त्याचा बऱ्याच ताटल्या भरून तयार ठेवलेल्या होत्या.
एकाने विचारलं, तुम्ही तुम्ही आमच्यासाठी एवढा त्रास का घेतलात? आम्ही तुमच्याकडून ही सेवा घेण्याच्या पात्रतेचे तरी आहोत का? गांधीजी यावर हसत म्हणाले, अर्थात मला माहीत होतं की तुम्ही थकून परत याल. मला तुमची न्याहारी तयार करायला बराच वेळ होता. बालमित्रांनो, भारतीयांचे प्रसिद्ध नेते म्हणून दक्षिण आफ्रिकेतून एकदा गांधीजी लंडनला गेले. एका भारतीय माणसाचे काही काम होते. काही भारतीय विद्यार्थ्यांनी तिथे त्यांना जेवायला बोलावलं आणि स्वतः स्वयंपाक करायचं ठरवलं. दुपारी दोन वाजता एका सडसडीत माणसाने येऊन त्यांना भांडी घासायला, भाज्या स्वच्छ करायला आणि इतर अनेक कामात मदत केली. नंतर त्या विद्यार्थ्यांचे पुढारी तिथे आले तर त्यांना असं आढळलं की हा माणूस म्हणजे दुसरं कोणी नसून त्यांचे संध्याकाळचे सन्माननीय पाहुणे होते आणि ते महात्मा गांधीजी होते. गांधीजींना आपल्यासाठी इतरांना कामाला लावणं पसंत नव्हतं. राजकीय अधिवेशनानंतर ते अनेकदा झोपण्यापूर्वी रात्री दहा वाजता झाडून काढताना दिसायचे. कोणीतरी अनुयायी धावत जाऊन त्यांना मदत करायचा आणि मग ते हसून दूर व्हायचे. ग्रामीण भागातल्या दौऱ्यांमध्ये दिव्यातलं तेल संपलं तर कोणीतरी थकलेल्या सहकाऱ्याला उठवण्यापेक्षा ते चंद्रप्रकाशात पत्र लिहित बसायचे. नोआखलीच्या पदयात्रेत गांधीजींनी फक्त दोन सहकाऱ्यांना त्यांच्याबरोबर राहण्याची परवानगी दिली. त्यांना खाकरा कसा करतात माहीत नव्हतं. गांधीजी स्वयंपाकघरात गेले आणि एखाद्या तयार स्वयंपाक्यासारखं बसून खाकरा करून दाखवला. तेव्हा गांधीजी अठ्ठ्याहत्तर वर्षाचे होते. गांधीजींना मुले फार आवडत. जन्मानंतर पहिले दोन महिने त्यांनी स्वतःच्या मुलांना कधीही इतर कुणा नर्सच्या हाती सोपवले नाही. पालकांचं प्रेम आणि लक्ष मुलांच्या विकासात फार महत्त्वाचं आहे असे त्यांना वाटे. एखाद्या आईसारखे ते लहान बाळाचे करत, जेवू घालत आणि त्याला हसवत. दक्षिण आफ्रिकेत तुरुंगातून सुटून ते घरी आले तेव्हा त्यांच्या मित्राची पत्नी श्रीमती पोलक त्यांना खूप बारीक आणि अशक्त झालेल्या दिसल्या. त्या तेव्हा त्यांच्या बाळाला अंगावरून सोडवत होत्या. बाळ त्यांना विश्रांती घेऊ देत नसे की झोपू देत नसे, सारखं रडायचं. त्याच रात्री गांधीजींनी बाळाला त्यांच्याकडे घेतलं. ते दिवसभर कामात असत, सभांमध्ये भाषणं करत, चार चार मैल चालून रात्री एकला घरी येत आणि मग त्या बाळाला जवळ घेत आणि स्वतःजवळ झोपवत असत. बाळाला तहान लागली तर म्हणून पाण्याचा तांब्या जवळ ठेवत, पण त्याची कधी जरूर लागली नाही. बाळ त्यांच्यापाशी कधीही रडलं नाही आणि शांतपणे झोपलं.
पंधरा दिवसानंतर ते बाळ आईपासून पूर्णपणे सुटलं आणि हा प्रयोग यशस्वी झाला. आश्रमात जेव्हा कुणा माणसाच्या मदतीची गरज लागे तेव्हा त्यांचा आग्रह हरिजन माणूस नेमण्यासाठी असे. अस्पृश्यता नष्ट व्हावी हा त्याच्या मागे हेतू होता. ते सांगत, नोकर माणसांना आपण पैसे देऊन नुसतं राबवून घेता कामा नये, तर त्यांना स्वतःच्या भाऊ बहिणीप्रमाणे वागवायला हवं. काही त्रास होईल, काही चोऱ्या होतील, खर्च वाढेल, तरी हा प्रयोग वाया जाणार नाही. गांधीजींना स्वतःसाठी नोकर ठेवणं कधीच माहीत नव्हतं. पण भारतीय तुरुंगात एकदा बरोबरच्या कैद्यांनी त्यांची बरीच सेवा केली. एकाने त्यांच्यासाठी फळं धुवून आणली, एकाने बकरीचं दूध काढलं, एक जण स्वतः त्यांचा मदतनीस झाला, चौथ्याने त्यांचा पायखाना साफ केला. एका ब्राह्मणाने त्यांची भांडी घासली तर दोन युरोपियन कैदी रोज त्यांचा पलंग बाहेर आणत. ब्रिटिश माणसं आणि देशी नोकर यांच्यात कौटुंबिक नाती निर्माण झाल्याचे पाहून गांधीजींना फार आनंद व्हायचा. एकदा एका यजमानाने आपल्या नोकराची ओळख नोकर म्हणून करून न देता आपला कुटुंबीय म्हणून करून दिली, तेव्हा गांधीजींना फार समाधान वाटलं होतं. एकदा खूप वर्ष काम केलेल्या एका नोकराला निरोप देताना गांधीजी म्हणाले, मला तुझ्याबद्दल किती कृतज्ञता वाटते आहे ते मला सांगता येत नाही. मी माझ्या आयुष्यात कोणालाच नोकर मानलं नाही, पण भाऊ बहीण मानलं बरं. तूही मला तसाच आहेस. तुझ्या सेवेची परतफेड करणं मला शक्य नाही, पण परमेश्वर ते काम मोठ्या प्रमाणात करेल. बालमित्रांनो, आपल्या मदतीला येणाऱ्या माणसांना आपण नोकर न म्हणता मदतनीसच म्हटलं पाहिजे की नाही? काय वाटतं बरं तुम्हाला? गांधीजींनी आपल्याला नोकर या गोष्टीतून एक खूप मोठी शिकवण दिली आहे. ती अशी की आपण आपल्याला मदत करणाऱ्या कोणालाही नोकर न मानता भाऊ बहीणच मानलं पाहिजे. आपल्याला जे कोणी मदत करत असतात त्याची परतफेड करणं खरंच शक्य नसतं. आपल्याला मदत करणाऱ्यास आपण जरी पैसे देत असलो तरी देखील बऱ्याच वेळा पैसे देऊन देखील मदत करणारे मिळत नसतात. त्यावेळेला मदत करणाऱ्या लोकांची किंमत आपल्याला समजत असते. खरं तर नोकर या शब्दाला प्रतिशब्द मदतनीस, मदत करणारा हा अधिक शोभून दिसतो. बालमित्रांनो, बहुरूप गांधी हे पुस्तक लिहिलं आहे लेखिका अनु बंदोपाध्याय यांनी आणि या पुस्तकाचा अनुवाद केला आहे शोभाताई भागवत यांनी.
नोकर ही गोष्ट आपल्या सर्वांना सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजित Bhandarkar. उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत. बहुरूप गांधी या पुस्तकातील पुढची गोष्ट ऐकणार आहोत. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. शुभरात्री. वंदे भारत.